नमस्कार मंडळी, काय मजेत ना? हो, मजेत तर तुम्ही असणारच. बाय the way, तुम्हाला आठवत असेल तर साधारण डिसेंबर महिन्यात मी हा व्हिडिओ बनवला होता आणि ज्याच्यात मी एक्सप्लेन केलं होतं की आरोग्य विमा म्हणजेच Health Insurance काढताना तुम्ही 3 स्पेसिफिक चुका कुठल्या टाळल्या पाहिजेत. आता त्या व्हिडिओवर बऱ्याच जणांनी विचारलं की रचना चांगलं आहे, तू आम्हाला आरोग्य विमाबद्दल सांगितलं, पण term insurance हा जो प्रकार असतो म्हणजे जीवन विमाचा एक प्रकार असतो, ओके, life insurance चा एक प्रकार असतो term insurance. तर एखादा term insurance काढताना काय चुका टाळल्या पाहिजेत हेही आम्हाला सांग, का त्या सेम चुका टाळल्या पाहिजेत? सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण 3 गोष्टी प्रामुख्याने बघून घेणार आहोत. त्या कुठल्या? त्या म्हणजे term insurance वयाच्या कितव्या वर्षी घेतला पाहिजे, term insurance पॉलिसीचं कव्हर वयाच्या कितव्या वर्षापर्यंत घेतलं पाहिजे आणि term insurance घेताना कोणता पे आउट ऑप्शन निवडायला पाहिजे. हे तिन्ही मुद्दे आज आपण डिटेलमध्ये बघणार आहोत. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. आता पहिल्या मुद्द्याकडे वळूया की term insurance वयाच्या कितव्या वर्षापासून घेतला पाहिजे. आता ज्यांनी term insurance ही टर्मच आज पहिल्यांदा ऐकलेली आहे, हा शब्दच पहिल्यांदा ऐकलेला आहे, त्यांच्यासाठी पटकन अर्ध्या मिनिटात सांगते की term insurance मगाशी म्हणल्याप्रमाणे जीवन विम्याचाच एक प्रकार असतो, लाईफ इन्शुरन्सचाच एक प्रकार असतो. लाईफ इन्शुरन्समध्ये भरपूर वेगळे वेगळे प्रकार असतात, पण जो सगळ्यात स्वस्त असतो तो असतो term insurance. आणि म्हणून मी कायम सगळ्यांना सांगते की life insurance घ्यायचा असेल तर term insurance नक्की घ्या. ओके, आता आपण जाऊयात की term insurance वयाच्या साधारण कितव्या वर्षी घ्यावा. तर त्याच्यासाठी एकच मापदंड आहे, तो म्हणजे शुभस्य शीघ्रम. जेवढा लवकर घ्याल तेवढं चांगलं आहे. पण याचा अर्थ असा का की माझा मुलगा 10 वर्षाचा आहे त्यांनी पण term insurance घेतला पाहिजे? तर नाही. टिपिकली जे लोक कमावते असतात त्या लोकांनी term insurance घेतला पाहिजे. ओके, सो let us से एखादा मुलगा किंवा एखादी मुलगी वयाच्या 22व्या वर्षी नोकरीला लागली, तर ज्या वर्षी नोकरीला लागाल त्या वर्षी लगेच आपला term insurance काढून घेतलेला कधीही चांगला. का? ह्याचं एक छोटंसं तुम्हाला उदाहरण देते. एक तर मी म्हटलं तसं अर्लियर the better आहेच आहे, पण त्यांनी काही आर्थिक फायदा पण होणार आहे का? तर डेफिनेटली होणार आहे. कसा बघून घेऊयात. जर एखाद्या व्यक्तीला 25व्या वर्षी, राऊंड ऑफ करू, 25व्या वर्षी सपोज एखाद्या व्यक्तीला 1 करोड रुपयाचा insurance घ्यायचा असेल तर साधारण premium किती येईल तुम्हाला सांगते. 25 वर्ष वय असेल तर मग साधारण 10 ते 12 हजार रुपये वार्षिक insurance पडतो. काहीच नाही ना, 10 ते 12 हजार रुपये. जर तीच व्यक्ती, त्याच व्यक्तीने किंवा एखाद्या वेगळ्या व्यक्तीने जिचं वय 35 आहे त्यांनी जर insurance आत्ता काढायचा प्रयत्न केला तर त्यांना premium किती बसेल? तर 17 ते 20 हजार रुपये premium त्यांना बसेल. आणि हेच जर एखाद्या 45 वर्षांच्या व्यक्तीने जर insurance काढायचा प्रयत्न केला टर्म इन्शुरन्सच, तर त्यांचा premium साधारण 30 ते 35 हजार रुपये एवढा पडेल. आता बघा, 1 करोडचाच insurance आहे, पण जेवढा लवकर तुम्ही insurance काढाल तेवढं तुम्हाला premium मध्ये बचत होणार आहे. आणि अजून एक महत्त्वाचा पॉईंट, जे मी तुम्हाला आकडा सांगितले, आत्ता आकडे सांगितले 10,000 12,000 जे काय, हे अर्थात केस टू केस बेसिसवर बदलू शकतात की त्या व्यक्तीची तब्येत कशी आहे, काही वाईट सवयी आहेत का नाही. मी तुम्हाला आता एक साधारण ठोकताळ्यानी काही आकडे सांगितले, पण I hope तुम्हाला एक या अख्ख्या मुद्द्यातनं एक टेक अवे काय मिळालेला आहे की अर्लियर the better, म्हणजेच शुभस्य शीघ्रम.
आता वळूया पुढच्या महत्वाच्या प्रश्नाकडे, म्हणजे टर्म इन्शुरन्स पॉलिसी वयाच्या कितव्या वर्षीपर्यंत घेतली पाहिजे. आता त्याच्यासाठी आलेले आहेत आपले, ओहो चंदू शेठ खूप दिवसांनी आलेले आहेत आज. चंदू शेठ यांचं वय आहे साधारण 30, पत्नी पण आहेत आणि ओ छोटूसं बाळ पण आहे वाटतं त्यांना. ओके, आता चंदू शेठने काय ठरवलंय की ते वयाच्या 80व्या वर्षीपर्यंत ते कव्हर घेणार आहेत. ओके, सो टोटल किती 50 वर्षांचा कव्हर त्यांनी टर्म इन्शुरन्ससाठी घेतलेला आहे. ओके, आता 49 वर्ष अशी भुरकन उडून गेली. चंदू शेठ खूप म्हातारे झालेले आहेत, त्यांच्या सौ पण म्हातारे झालेले आहेत. ते मगाचे जे लहान बाळ होतं ना ते 50 वर्षांचा माणूस झालेला आहे तो आता. त्यांना सुद्धा एक पत्नी आहे आणि त्यांना एक नात, त्यांना एक मुलगी आहे जी चंदू शेठची नात आहे, ती आहे साधारण 22 वर्षांची आणि ती पण आता नोकरी करायला लागलेली आहे. तुम्ही म्हणाल 49 वर्षानंतर चंदू मोठा झाला, तुमचं काय? मी अशीच असणार आहे, मी व्हिडिओज बनवत असणार आहे, तुम्ही बघणार आहात का नाही ते तुम्ही ठरवायचंय. काय बघणार ना, आपलं चॅनल आहे, बघायलाच पाहिजे काय. तर आता प्रश्न असा उरतो की आत्ताचा सीन एवढा तर आपल्याला कळालेला आहे, आता एक पाऊल अजून पुढे जाऊयात. आता वयाच्या 80व्या वर्षी काय झालं बघा, कुठे गेले चंदू शेठ? चंदू शेठ यांचं निधन झालेलं आहे. ओके, आता प्रश्न असा आहे की त्या पॉलिसीची रक्कम कोणाला मिळणार? तर रक्कम मिळते नॉमिनीला. नॉमिनी असू शकते त्यांची सौ किंवा मुलगा किंवा त्यांची सून, कोणी पण नॉमिनी असू शकते, बरोबर. आता प्रश्न मेन असा आहे की नॉमिनीला पैशाची खरंच गरज होती का? कारण मुलगा पण 50 वर्षांचा आहे साधारण, सून पण साधारण तेवढीच आहे, दोघंही आर्थिक सक्षम आहेत. अहो त्यांची मुलगी पण आर्थिक सक्षम होती, आता ती पण स्वतःच्या स्वतःसाठी पैसे कमवायला लागलेली आहे. आता पैशाची खरंच गरज होती का या प्रश्नाच्या उत्तरासाठी आपण एका इन्शुरन्सच्या टूलवरती जाऊयात आणि त्याच्यासाठी हे बघा. आता मगाच्या उदाहरणात चंदू शेठ साधारण 30 वर्षांचे होते जेव्हा त्यांनी टर्म इन्शुरन्स काढायचं ठरवलं. आता त्यांना protection किती वर्षापर्यंत हवंय, त्यांनी पॉलिसी किती वर्षांची काढली पाहिजे? तर आता इथे तुम्हाला बाय डिफॉल्ट 30 ते 60 वर्ष एवढं दिसतंय, पण आता आपण काय ठरवलं होतं 80 वर्षाचं. आता तुम्ही थोडंसं डिट्टोच्या या वेबसाईटच्या कॅल्क्युलेटरवर आता गंमत बघा, 60 वरनं आपण साधारण 70 पर्यंत गेलो तरी काय प्रॉब्लेम नाही. The moment तुम्ही इथं 71 आणि त्याच्या पुढे जाताय, मी आता पुढे जाते अप टू 80 पर्यंत, जरी 71 निवडलं असताना तरी आता इथं काय येतंय, तुम्ही खालती त्यांची टीप काय दिलेली आहे बघा त्यांनी. इथं तळ टीप अशी आहे की the plan should ideally last until your dependents need financial assistance, typically 65 to 70. Anything beyond this age may be needless and expensive. ते म्हणतायत तुम्ही वयाच्या 70व्या वर्षीपर्यंत असेच तोपर्यंत तुम्ही टर्म प्लॅन घ्या, काही हरकत नाही, पण त्याच्या पलीकडे जर तुम्ही जाताय, जेवढं जास्ती तुम्ही जाल ना तेवढं तुमच्यावरती अवलंबून असणाऱ्या व्यक्तींची गरज कमी कमी होत जाते आणि जेवढ्या जास्ती कालावधीसाठी तुम्ही टर्म इन्शुरन्स घेता तेवढा तो जास्ती एक्सपेन्सिव्ह असतो, अर्थात खर्चिक जास्ती असतो तो. इथपर्यंत तुम्हाला लक्षात येत आहे.
म्हणजे काय होईल बघा, तुम्ही साधारण 70व्या वर्षीपर्यंत जर तुम्ही प्लॅन घेतला आणि तुमच्यामध्ये आणि तुमच्या मुलामध्ये साधारण एक 30 वर्षाचं जर अंतर असेल तरी सुद्धा मुलगा साधारण किंवा मुलगी 40 वर्षांच्या आसपास असणार आहे आणि त्यांचा मुलगा किंवा मुलगी साधारण लेटेस्ट एकदम छोटा असेल ना, 15 एक वर्ष किंवा मे बी त्याच्या आसपासचा काहीतरी असू शकेल. अशा वेळेला त्या पैशाची गरज कदाचित पडू शकेल. बट 70च्या पुढे किती 80 म्हटलं तर ते मगाचचं आपलं गणित बसणार, जे मी तुम्हाला चंदूचं सांगितलं ते. सो या केसमध्ये खूप चांगल्या पद्धतीने यांनी मांडलेलं आहे की तुम्ही साधारण 70 वर्षांचे असेल तोपर्यंत तुमचं टर्म पॉलिसी असावी. आता इथे त्यांनी हे पण दिलेलं की कितीचा प्लॅन असावा. तर लेटेस्ट आपण आता इथं तात्पुरती बघू, चंदूचा खर्च लेटेस्ट महिन्याला 30,000 रुपये खर्च होता, त्याच्यावरती काही लोन नाही, असं एक सेकंड घटकाभर आपण पकडू. आणि जर कॅल्क्युलेट म्हणलं तर ते सांगतात, हे बघा तुम्हाला तुमचं जर 30,000 रुपये महिना खर्च असेल तर तुम्हाला साधारण एवढं 3.3 करोड रुपयाचं तुम्हाला insurance पाहिजे आहे. पण आता पुढचा प्रश्न असा पडतो की ठीक आहे, कळालं एवढा insurance पाहिजे, पण कुठल्या कंपनीचं insurance चांगलं असेल आमच्यासाठी? त्याच्यासाठी उत्तर त्यांच्याच वेबसाईटवर मिळणार आहे, Ditto वरतीच मिळणार आहे. बाय the way तुम्हाला सांगू इच्छिते की Ditto वर 4000 पेक्षा जास्ती रिव्ह्यूज आहेत, भरपूर कस्टमर्सला त्यांनी सल्ला दिलेला आहे आणि 4.9चं त्यांचं रेटिंग आहे गुगलवरती, खूप चांगलं रेटिंग आहे बाय the way. हे तुम्ही जर खालती आला तर त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने लिहिलेलं आहे की सगळ्यात पहिल्यांदा ते काही स्पॅम करणार नाही तुम्हाला, त्यांचे सेल्समधले जे लोक आहेत ते तुम्हाला वारंवार कॉल करून तुम्हाला त्रास नाही देणार आहेत. आणि तुम्हाला जर त्यांचं कन्सल्टेशन हवं असेल, तुम्हाला जर त्यांच्याकडनं काही गायडन्स हवा असेल तर तुम्ही 30 मिनिटांसाठी त्यांचा एक कॉल बुक करू शकता. कॉल बुक करणं पण खूप सोपं आहे. इथे फक्त बुक अ फ्री कॉलवरती जायचं, त्याच्यानंतर इथे तुम्ही term insurance सिलेक्ट करा, तुमची काय क्वेरी असेल ती इथे तुम्ही फटाफट टाईप करू शकता, इथे सिलेक्ट टाइम म्हणू शकता आणि इथे तुम्हाला जे जे स्लॉट्स अवेलेबल आहेत ते तुम्हाला इथं समोर दिसायला लागतील, त्याच्यावरनं तुम्ही तुमचा स्लॉट अगदी व्यवस्थित बुक करू शकता. एवढंच नव्हे तर देव न करो पण जर तुम्हाला insurance क्लेम करायची गरज आली तर ते लोक तुम्हाला मदत करतील क्लेम प्रोसेसमध्ये सुद्धा, म्हणजे जे कोण family मेंबर्स असतील त्यांना क्लेम प्रोसेसमध्ये मदत करतील. आणि हे कधी होईल, जर तुम्ही यांच्याकडनं insurance पॉलिसी घेतली असेल तर. सो लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. मी म्हणलं असं कॉल तर बुक करून घ्या आणि तुमच्यासाठी योग्य पॉलिसी कुठली असू शकेल हे तर त्यांच्याकडनं नक्कीच जाणून घ्या. आता वळूया अजून एक महत्वाच्या मुद्द्याकडे की term insurance घेताना कोणता पे आउट ऑप्शन घेतला पाहिजे. पे आउट म्हणजे काय, एखाद्या व्यक्तीचं जर निधन झालं तर त्याचे जे कोण family मेंबर्स आहेत त्यांना जे पैसे मिळतात त्याला आपण म्हणतो पे आउट, ओके, क्लेम म्हणू शकतो आपण त्याला. आता मगाच्या उदाहरणामध्ये चंदूनी वयाच्या साधारण 30व्या वर्षी insurance घेतला होता आणि असं आपण एक घटकाभर पकडूयात की दुर्दैवाने त्याचं 45व्या वर्षी निधन झालं असतं तर काय, अज्युम करूयात त्यांच्या ज्या सौ होत्या त्या नॉमिनी होत्या, तर सौंना पैसे मिळणार आहेत. आता किती पैसे मिळणार, जेवढं तुमचं insurance कव्हर आहे तेवढे पैसे मिळणार. आता ह्याच्यात त्यांना 3 ऑप्शन्स अवेलेबल असू शकतात. कोणते 3, तर लमसम एक ऑप्शन असू शकतं, एक lump sum plus fixed monthly payout असू शकतो आणि एक lump sum plus increasing monthly payout असू शकतो. आता म्हणजे काय, आपण एक छोटे उदाहरण बघूया. लमसम म्हणजे सपोज त्याचा पॉलिसी होती 2 करोड रुपयाची, ओके, तर 2 करोड पूर्णच्या पूर्ण त्यांच्या अख्खी रक्कम त्यांच्या सौंना मिळणार. आता इथं प्रॉब्लेम काय असू शकतो बघा, जर सौ तेवढ्या फायनान्शियली अवेअर नसतील, त्यांना जर आर्थिक बाबतींमधली तेवढी जाण नसेल, तर त्यांना प्रश्न पडेल, बाप रे, या 2 करोडचं करायचं काय, कुठे गुंतवायचे, त्या 2 करोडमधनं चांगल्या पद्धतीने गुंतवून घर खर्च कसा भागवायचा, पोराच्या शिक्षणासाठी कसे पैसे बाजूला काढायचे, हा थोडंसं कुठेतरी एक गडबड होऊ शकते. सो जर त्या आर्थिक साक्षर असतील तर लमसम निवडायला हरकत नाही. पण जर तुम्हाला डाऊट असेल की एकटी ती व्यक्ती तेवढे पैसे हँडल करू शकेल का नाही माहीत नसेल, तर दुसरा आणि तिसरा पर्याय चांगला असू शकतो, lump sum plus fixed monthly. ह्याच्यात काय होतं बघा, एक तुम्हाला उदाहरण देते. पूर्ण 2 करोड दुसऱ्या पर्यायात पूर्ण येत नाहीत ना तिसऱ्या पर्यायात येतात. 2 करोडपैकी एक उदाहरण म्हणून let us से 1 करोड रुपये लमसम दिले. ओके, आता उरलेले 1 करोड लमसम द्यायच्या ऐवजी फिक्स्ड मंथली पेआउट जातो. म्हणजे काय, त्यांच्या सौंना दरवर्षी 40,000, दर महिन्याला 40,000 रुपये मिळणार. ओके, हे कशात होईल, लमसम प्लस फिक्स्ड मंथलीमध्ये. ओके, आता तुम्ही म्हणाल ठीक आहे, आज 40,000 मध्ये भागेल हो, 10 वर्षांनी 40,000 मध्ये कसं भागेल, त्याच्या पुढच्या 5 वर्षांनी 10,000 मध्ये कसं भागेल, 40,000 मध्ये कसं भागेल, राईट? सो अशा गोष्टीसाठी lump sum plus increasing monthly हा जो तिसरा पर्याय आहे तो काय करतो बघा, पहिल्या वर्षी let us से 40-40 हजारच मिळणार, पुढच्या वर्षी 42-42 हजार मिळणार, त्याच्या पुढच्या वर्षी 46-46 हजार मिळणार, अशी ही रक्कम वाढत जाते. सो एक लमसम रक्कम मिळतेच. आत्ता 1 करोड मगाच्या उदाहरण होते ते 80 लाख मिळेल let us से, एक उदाहरण म्हणून सांगते. आणि मग जी दर महिन्याला पे आउट होणार आहे ती थोडी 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 वाढत जाईल. I hope हे तुम्हाला तिन्ही पे आउट ऑप्शन्स काय काय असू शकतात हे अगदी व्यवस्थित कळाले. आजच्या व्हिडिओमध्ये 3 कुठल्या चुका टाळल्या पाहिजेत term insurance घेताना, काय कळालं आपल्याला? सगळ्यात पहिलं म्हणजे उशिरा term insurance घेणे. जेवढं उशिरा तुम्ही term insurance घेणार तेवढा तुमचं premium वाढणार आहे, ही चूक करू नका. दुसरी गोष्ट मी तुम्हाला म्हणले असे, अति कव्हर, अति वयाच्या 80 वर्षी 85 वर्षांपर्यंत एवढं उशिरापर्यंत कव्हर घेऊ नका. कदाचित तुमचे जे कोण मुलगा मुलगी जे कोण असेल, डिपेंडंट्स आपण ज्यांना म्हणतो, त्यांना तुमच्या पैशाची तोपर्यंत गरज सुद्धा नसू शकेल. ओके, सो अति कव्हर घेऊ नका वयाच्या. तिसरी आपण एक महत्वाची चूक जी बरेच लोक करतात की तुम्ही ज्यांना नॉमिनी नेमलं आहे ती व्यक्ती आर्थिक साक्षर आहे का नाही हे न बघता पे आउट ऑप्शन ठरवणे. सो या तिन्ही चुका प्लीज सगळे टाळा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, कारण त्यांनाही एक term insurance घेताना काय काय गोष्टी बघितल्या पाहिजेत, काय चुका टाळल्या पाहिजेत हेही त्यांना कळेल. आणि मी तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला जर अजून ह्याच्याबद्दल कन्सल्टेशन हवं असेल तर तुम्ही फ्री कन्सल्टेशन घेऊ शकता Dittoकडनं. ह्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळणार आहे. आणि व्हिडिओमधनं माहिती मिळाली असेल तर लाईक करायला विसरू नका, हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. का? कारण चॅनल माझा नाही, आपला आहे.